राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे विद्यापीठातील शिक्षक, शिक्षकेतर अधिकारी कर्मचाऱ्यांना 3 लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ देण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा Amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली. संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठात एका कार्यक्रमात 7 उमेदवारांना अनुकंपा तत्वावर नियुक्तीचे आदेश पालकमंत्र्यांच्या हस्ते आज वितरित करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते.
संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ या विद्यापीठामध्ये कर्मचारी सर्व्हिसमध्ये असताना गेल्यानंतर त्याच्या कुटुंबातल्या कोणातरी एका सदस्याला नोकरीला घेणं, याला आपण अनुकंपा तत्वावरची नोकरी म्हणतो. तर अशा 7 जणांना आज ह्या ठिकाणी आपण त्यांच्या घरातील कोणीतरी सिनियर गेल्यामुळे त्यांच्याऐवजी नोकरीमध्ये घेतलं, त्याचा आदेश देण्याचा कार्यक्रम झाला. पेंडिंग पण आहेत 8 नावं, त्याची पण जाणीव करून दिली आणि 4 जणांचं अनुकंपा तत्वावरचं सिलेक्शन झालं आहे, पण आता एज बार ते झाले, म्हणजे ते वयोमर्यादा ओलांडली, असे विषय मंत्रालयात पडले त्याची जाणीव पण करून दिली. आत्ताच मी कुलगुरूंकडून त्याची पत्रव्यवहार झाल्याची नोट घेतो आणि कुठे अडली आहे फाईल बघून हे जे तुमचे विषय आहेत, अजून 8 जणांचं राहिलं आहे आणि अजून 4 जणांना एज बार झाल्यामुळे विशेष बाब करायला लागेल, ते मी करून देतो.
सर्वप्रथम मी ज्या कर्मचाऱ्यांना आज दादांच्या हस्ते प्रमाणपत्राचं वाटप झालं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माननीय दादांना आणि शासनाला मनपूर्वक धन्यवाद देतो की अतिशय गतीने हे काम पूर्ण झालं आणि आत्ताच दादांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की उरलेले जे 8 प्रस्ताव आहे तेही आम्ही तातडीने मार्गी लावू.